अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या घरातील प्रत्येक श्रद्धावान व्यक्तीशी संबंधित आहे. आपल्या घरात देवी देवतांच्या पूजेबरोबर एका वनस्पतीसुद्धा पूजली जाते आणि ती म्हणजे तुळस. तुळस म्हणजे केवळ एक पानवेलीचं झाड नाही, ती म्हणजे लक्ष्मीचं रूप, ती म्हणजे पवित्रतेचं प्रतीक, ती म्हणजे भक्तीचा पाया. पण मित्रांनो, जर तुळशीची पूजा करताना काही चुकीच्या गोष्टी केल्या तर हे पुण्यदायक कार्य पापामध्ये बदलू शकतं आणि आपण त्या गोष्टी नकळत करत राहतो. आजचा आपला विषय आहे तुळशीची पूजा करताना या पाच चुका टाळा, नाहीतर पुण्याऐवजी पाप लागेल. आणि यामध्ये आपण पाहणार आहोत तुळशीचं महत्त्व, या पाच प्रमुख चुका, त्या चुका का घातक आहेत आणि शेवटी उपाय काय, यावर स्वामी समर्थांचे मौन शिक्षण काय सांगते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक असा गुप्त उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुळशीची कृपा तुम्हाला जीवनभर लाभेल. भारतीय संस्कृतीमध्ये तुळशीला माता म्हटलं गेलं आहे. तिच्या पानाशिवाय कोणतंही पूजन पूर्ण मानलं जात नाही. हे फक्त श्रद्धेचं कारण नाही, यामागे आहे खोल धर्म, आयुर्वेद आणि अध्यात्म. तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मी. तिचं पूजन म्हणजे लक्ष्मीचं पूजन. भगवंत श्री विष्णू यांच्या प्रिय तुळशीचे पान चढवल्याशिवाय त्यांची पूजा स्वीकारली जात नाही. पण एवढं असूनही आपण तिला कधीकधी फारच हलकं घेतो, तिची नीट काळजी घेत नाही, नियम पाळत नाही आणि याच कारणामुळे आपल्यावर अशांती, दारिद्र्य, आजार आणि मानसिक त्रास यांचं सावट येतं. स्वामी समर्थांनी अनेक वेळा भक्तांना सांगितलं, तुळस आहे तिथं तिथं आहे लक्ष्मी आणि जिथं तिचा अपमान तिथं दारिद्र्याचं वास्तव्य. पहिली चूक, सायंकाळी तुळशीला पाणी घालणं. मित्रांनो, ही चूक सर्वसामान्यपणे केली जाते. आपण म्हणतो दिवसभर वेळ नव्हता, आता सायंकाळी पाणी घालू. पण धार्मिक ग्रंथ सांगतात सायंकाळी तुळशीला पाणी घालणं हे वर्ज्य आहे, कारण सायंकाळ म्हणजे रजतमाचे प्राबल्य. त्या काळात तुळशीसारख्या सात्विक वनस्पतीला स्पर्श करणं, पूजन करणं, पाणी घालणे हे निषिद्ध आहे.
तुळशीला पाणी घात घालण्याचा योग्य वेळ आहे सकाळी स्नानानंतर शुद्ध होऊन मंत्र म्हणत ओम तुलसे नमः हे उच्चारत पाणी अर्पण केल्यास ती प्रसन्न होते. दुसरी चूक, विशिष्ट दिवशी पान तोडणं. बहुतांश लोक तुळशीचं पान केव्हाही तोडतात, मग ते रविवारी असो, संध्याकाळी असो, एकादशीच्या दिवशी असो. हे धर्मशास्त्राने स्पष्टपणे वर्ज्य केले आहे. रविवारी संध्याकाळ, एकादशी, द्वादशी या दिवशी तुळशीचं पान तोडू नये. हे दिवस तुळशीच्या विश्रांतीचे असतात. त्या दिवशी पान तोडलं गेलं तर ती रुष्ट होते. शास्त्र सांगतं, जेव्हा देवी विश्रांती घेते त्या काळात तिला भंग करणं म्हणजे पवित्रतेचा अपमान. तिसरी चूक, अपवित्र वस्तू ठेवणं. आज अनेक घरांमध्ये तुळशीच्या भोवती चप्पल, पिशव्या, झाडू, धूळ, गंज, कचरा आढळतो. कधीकधी ती फक्त शोभेचा भाग बनते, घरात असावी म्हणून ठेवलेली. हे अत्यंत घातक आहे, कारण तुळशीचं स्थान घरातील सर्वाधिक पवित्र जागा असली पाहिजे. तिथं अपवित्र वस्तू ठेवल्यास ती रुष्ट होते. तिच्या जागेवर वाईट ऊर्जा गोळा होतात. घरात वादविवाद, आर्थिक त्रास सुरू होतो. स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार पवित्रतेशिवाय साधना नाही, साधनेशिवाय समाधान नाही. चौथी चूक, सुकलेली तुळस विसर्जन न करणं. कधीकधी तुळस सुकते, मरते, पण आपण तिला तसेच ठेवतो. कधीकधी तर तिच्या जागी दुसरं रोप लावतो, पण सुकलेली तशीच राहते. हे चुकीचं आहे. सुकलेली तुळस म्हणजे जणू आपल्याला सूचित करणारी देवी आहे, माझी सेवा झाली नाही, मी निघून जाते आहे. तुळशीस वाळून गेल्यावर तिला सन्मानाने गंगाजलात किंवा नदीत विसर्जित करा. ती देवी आहे, तिची योग्य विदाई आवश्यक आहे. पाचवी चूक, अर्पण करताना स्वच्छता न पाळणं. अनेकदा लोक तुळशीचं पान तोडताना किंवा अर्पण करताना हात धुतले नाहीत, मग अशांत आहेत, तोंडातून अपशब्द बाहेर आलेले आहेत. अशा अवस्थेत तुळशीचं पान अर्पण करणं म्हणजे गंगाजलात माती मिसळणं. धार्मिक दृष्टिकोनातून तुळशीला स्पर्श करताना, पान अर्पण करताना हात, पाय, मन स्वच्छ असावं आणि योग्य मंत्र म्हणावा. ओम श्री तुलसे नमः, ओम श्री लक्ष्मे नमः. उपाय व स्वामी समर्थांची शिकवण. जर तुम्ही वरीलपैकी काही चुका केल्या असतील तर घाबरू नका, कारण पश्चाताप आणि उपाय हेच मनुष्याला पुढे नेतात. रोज सकाळी तुळशीपुढे दिवा लावा. तिला श्री लक्ष्मी नारायण नमः म्हणत पाणी अर्पण करा. जर सायंकाळी पाणी घातलं असेल तर दुसऱ्या दिवशी क्षमा मागा.
सुकलेली तुळस योग्यरित्या विसर्जित करा. घरात सतत पवित्रता ठेवा आणि तुळशीला देवी मानून तिची सेवा करा. स्वामी समर्थ म्हणतात, देवसेवा ही भावना आहे. भावना शुद्ध असेल तर अर्पण सार्थक होतं. मित्रांनो, तुळशीचं रोपटं फक्त एक झाड नाही, ती आपल्या घरात लक्ष्मीचं, भक्तीचं आणि सात्विकतेचं स्थान घेऊन येते. जर तिची नीट सेवा केली, तिची पूजा मनापासून केली, तर तिच्या कृपेनं घरात सुख, आरोग्य, शांती नांदते. पण जर आपण तिचा अपमान केला, नियम मोडले, तर पुण्य गमावतो आणि पाप उराशी धरतो. म्हणून या पाच चुका टाळा, शुद्ध भक्ती ठेवा आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या घरात नित्य राहू द्या. हा व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम तुलसे नमः लिहा आणि आपलं मत नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या आध्यात्मिक विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.